या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? मराठवाड्याचं आठ टीएमसी पाणी कमी करणाऱ्या शासनाचा, मराठवाड्याचं आठ टीएमसी पाणी कमी करणाऱ्या शासनाचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. रमेश दादा तुम आगे बढ़ो, रमेश दादा तुम आगे बढ़ो. मराठवाडा बहुजन विकास आघाडीचा. अरे पाणी आमच्या हक्काचं. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
विशाल म्हात्रे ते आमचे.
मागण्या आहे आपल्या.
आमची प्रमुख मागणी अशी आहे की दोन हजार पाचचा जो जलनियमन प्राधिकरणाचा जो कायदा आहे समन्यायी पाणी वाटपाचा, ज्या कायद्याला खऱ्या अर्थानं या मुंबई उच्च न्यायालय आणि मेंढेगिरी जी समिती आहे त्या समितीच्या शिफारशीनुसार आमचे जोपर्यंत जायकवाडी जलाशयामध्ये पासष्ट टक्के आमच्याकडे पाणी येणार नाही तोपर्यंत वरची धरणं भरू नये असा कायदा आहे. परंतु या ठिकाणी राज्य सरकारनं आमच्या या समन्यायी पाणी वाटपाच्या कायद्याला आणि मराठवाड्यातलं पाणी कमी होण्याच्या दृष्टीनं तत्कालीन मुख्य तत्कालीन जलसंपदा मंत्री आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक अभ्यास समिती नेमली आणि त्या अभ्यास गटानं मराठवाड्याचा आठ टक्के पाणी कमी करण्याचा घाट घातलेला आहे. जे पासष्ट टक्के आमच्याकडे पाणी यायचं ते आता सत्तावन्न टक्केच येणार आहे आणि म्हणून या अभ्यास गटाला आमचा विरोध आहे. त्याच्या अहवालाच्या त्या शिफारशी स्वीकारू नये अशी आमची मागणी आहे. आणि
दुसरी मागणी एस I T नेमावी अशी पण आहे.
हा, आमची कृष्णा मराठवाडा सिंचन योजना जी आहे ती दोन हजार आठ पासून आमच्या बीड, उस्मानाबाद आणि लातूर जिल्हा जो आहे तो कृष्णा खोऱ्यात आहे आणि त्या कृष्णा खोऱ्यामध्ये सोळा वर्षांना काम चालू आहे. म्हणून किती काम झालं आणि किती पैसे खर्च, किती निधी खर्च झाला या संबंधानं विशेष तपास समितीमार्फत याची चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. या संबंधानं राज्य शासनाने श्वेतपत्रिका काढावी अशी आम्ही माननीय गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाचे संचालक तिरमनवार साहेब यांच्याकडे राज्य शासनाकडे शिफारस करण्यासाठी आग्रह करणार आहोत.
तर काही अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्याची पण मागणी होत आहे आपल्याकडे.
हो, अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्यासाठी आमच्या ज्या सिंचनाच्या जमिनी आहेत, सिंचन विभागाच्या जमिनी, त्यामध्ये आमचं जे जलसंधारण जे ऑफिस आहे त्या जलसंधारणाच्या ऑफिसच्या बाजूला जी आमची सिंचनाची म्हणजे सिंचन विभागाची जी जमीन आहे मालकीची, ती जमीन कलेक्टरनं आपल्या ताब्यात घेतली.
बेकायदेशीररित्या आणि त्यावर त्यांनी आता ती जमीन सारथीला दिलेली आहे. त्याचप्रमाणे सिल्लोड नगर परिषदेसाठी आमचं सिल्लोडचं कार्यालय, उपविभागीय कार्यालय, तसेच आमचं विश्रामगृह आणि आमचं भांडार भांडार शाखा आमची, या साऱ्या बिल्डिंग त्यांनी जलसंपदा खात्यानं, या आपल्या सिंचन विभागानं आणि कलेक्टरनं जल नियामक मंडळाचा ठराव घेऊन बेकायदेशीररित्या हस्तांतर केलेले आहेत. आणि सिल्लोडचे जे अकरा अकरा कोटी सव्वीस लाख रुपये जे आलेले ते महसूल खात्यानं घे महसूल खात्यानं आपल्याकडे घेतलेले. जमीन आमची आहे आणि महसूल खातं कसे पैसे घेऊ शकतं हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आणि ही जी शिफारस करणारे जे अधिकारी आहे, कडाचे तत्कालीन जे मुख्य अभियंता आहेत, त्यांच्यावर खऱ्या अर्थाने या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना बडतर्फ केले पाहिजे, ही आमच्या निदर्शनाची मागणी.